श्रीवर्धन तालुक्यातील दिघी येथे समुद्रात मच्छीने भरलेला पिकअप टेम्पो बुडाल्याचा प्रकार समोर आला आहे. दिघी येथील अतीफ असीफ कादरी यांच्या मालकीचे पिकअप क्रमांक MH 06 BW 6196 हा नेहमीप्रमाणे काल रात्री 10 वाजण्याच्या सुमारास मासे भरण्याकरता समुद्राच्या जेटीच्या कडेला उभा होता. मच्छी भरत असताना हा टेम्पो पिकअप शेवाळीच्या कारणास्तव हँडब्रेक असूनही पुढे सरकला. गाडी पुढे सरकत सरकत असल्याचे लक्षात येताच ड्रायव्हरने तिला रोखण्याचा प्रयत्न केला, पण तो अपयशी ठरला. गाडीमध्ये मच्छी लोड असल्याने गाडी वेगाने पुढे सरकली आणि थेट समुद्रात बुडाली. ही घटना समजताच दिघी सागरी बोर्ली पंचतन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे व त्यांचे सहकारी पोलीस संदीप चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेऊन स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने हायड्रा आणि जेसीबीच्या साहाय्याने रात्री उशिरा हा टेम्पो बाहेर काढण्यात बचाव यंत्रणांना यश आले. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. राजू मधुकर पेडणेकर, बोर्ली पंचतन, रायगड.
अरे काय खेचून जाय येणार आहे? काय येईल खेचून? हो, येईल. पुरी खुली झाली गाडी.